नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये म्हैसाळ बंधारा केदारनाथ मंदिर कृष्णा नदी पात्रात मध्यभागी वाहत्या पाण्यात स्त्री जातीचा मृतदेह आढळून आला. या व्यक्तीचं नाव दीपाली अमित खांडेकर, वय वर्ष पस्तीस, राहणार मालगाव असून गेल्या बारा दिवस मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती, परंतु आज सकाळी दहाच्या सुमारास यांचा मृत्यू आढळून आला, अशी माहिती मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला मिळालेली आहे. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक आणि मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी आणि हेड कॉन्स्टेबल मधुकर यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला संपर्क करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं कृष्णा नदीत बाहेर काढून मिरज ग्रामीण रुग्णालय येथे पुढील तपासासाठी मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. तरी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे मुलगी आई हे दोघी मिसिंग असल्याचं बारा दिवस अगोदर मिसिंग दाखल करण्यात आलं होतं, परंतु आज दिनांक सव्वीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास मिरज ग्रामीण पोलिसांनी त्या महिलेचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढून नातेवाईकांना तुमचीच मिसिंग व्यक्ती आहे का याची चौकशी केली असता मिसिंग असलेल्या महिलेचा मृतदेह असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली, परंतु मुलगी अद्याप मिसिंग असून तिचा शोध सुरू आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहेत. महादेव ॲम्ब्युलन्सवरवी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सचिन माळी, आसिफ मकानदार, आकाश कोलप, अमीर नदाफ, शिवराज टाकळे इत्यादी सहकार्य करतात.
आज दिनांक सव्वीस रोजी म्हैशाळ बंधारा केदारनाथ मंदिरजवळ नवीन बंधाऱ्याचे काम चालू असलेल्या ठिकाणी स्त्री जातीचा मृतदेह आढळून आला. ग्रामीण पोलीस स्टेशन मिरज येथून सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली होती की अज्ञात स्त्री जातीचा मृतदेह पाण्यावर तरंगत आहे. पाण्याला गती असल्यामुळे कित्येक वेळा प्रयत्न करून वरते वेळी पाण्यातून बाहेर येत यायला लागत होतं, परंतु धाडस करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. मृतदेहाची ओळख पटली असून मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.